रामकृष्ण हरी सध्या जे धर्मांच्या मठाविषयी वाद चालू आहेत आणि वादंग होऊन दोन्ही बाजू समोर येत आहेत अशा वेळेला काही लोकांनी मला विचारलं की स्वामीजी तुम्ही याच्यावर काहीतरी बोला हे जे चाललेलं आहे हे बरे वाटत नाही आम्हाला बघताना आम्हाला बरं वाटत नाही धर्ममध्ये शांतता समाधान प्रेम असं असलं पाहिजे पण ज्या ठिकाणी वादविवाद होत आहेत मोर्चे काढले काढले जात आहेत सभा होत आहेत आणि एकमेकाच्या विरुद्ध बोललं जात आहे असं जे वातावरण या ठिकाणी चाललेलं आहे मठांमध्ये हे वादविवाद व्हायला नाही पाहिजे आणि हे वादविवाद थांबतील कसं तर काही जे तटस्थ माणसं आहेत आणि चांगली माणसं आहेत अशा लोकांनी याविषयी बोललं पाहिजे जे संप्रदायामधली अधिकारी माणसं आहेत त्यांनी बोललं पाहिजे सांगितलं पाहिजे अशा तऱ्हेने लोक माझ्या पाठीमागे लागले म्हणून मी याविषयी बोलायचं ठरवलं नाही तर अशा तऱ्हेच्या वादविवादामध्ये पडण्याची माझी काही इच्छा नसते पण लोकांनी मठाच्या नियंत्रण मंडळांनी ट्रस्ट कमिटीनी आणि भक्त मंडळी परस्परामध्ये बसून या गोष्टी मिटवल्या पाहिजेत तुमच्यामध्ये काही छिद्र छिद्र आहे असं समजलं वादाचं काही मुद्दा आहे असं समजलं की पत्रकार मंडळी ताबडतोब तिथे येऊन या वादाला अधिक भडकवत असतात वाढवत असतात आणि नास्तिक मंडळी जी धर्म साधू संत आणि ईश्वर याच्या विरोधी आहेत अशी मंडळी त्याचा फायदा घेतात आणि बघा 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 हे मठ कसे आहेत बघा ही संस्थानं कशी आहेत बघा हे आश्रम कसे आहेत बघा ह्यांच्यामध्ये चा काय चाललेलं आहे अशा तऱ्हेने बदनाम करत असतात आणि त्याच्यामुळे एकूणच धर्मसंस्था मठसंस्था आश्रमसंस्था यांच्याकडे पाहण्याचा सामान्य जनतेचा दृष्टिकोन दूषित होऊ लागतो आणि हे सगळ्याच माणसांनी हे टाळलं पाहिजे असं मला वाटतंय वादविवाद होऊन देऊ नये बीड जिल्ह्यामध्ये सध्या सासुरा येथील दत्ताश्रम कुठला मठ आहे त्याचं प्रकरण गाजत आहे आणि नारायण गडाचं देखील उत्तराधिकाऱ्यांचं प्रकरण गाजत आहे याविषयी जे काय कानावर आलेलं आहे त्यासंबंधी त्यातून विचार मानतोय ते सगळेच बरोबर असतील असं नाही सगळ्यांना सगळं अस पटेलच असं नाही पण आम्ही मठामध्ये कुठल्याही जाती कुठलाही संप्रदाय किंवा कुठलाही प्रदेश किंवा कुठल्या ह्याच्यावरून काही भांडण होऊ नयेत परमार्थामध्ये जाती संप्रदाय प्रदेश जिल्हा याच्यावरून भावना भडकवू नयेत अशा मताचा मी आहे एकूण परमार्थ हे सुलभ शांततेने भजन पूजन भक्ती ज्ञान यानेच चालला पाहिजे हा माझा अतिशय आग्रह आहे आणि याच्याविषयी मी बोलतोय त्यानंतर सासुराच्या आश्रमाविषयी बोलूया की सासूरांच्या आश्रमाचं सा माझ्या कानावर आलेलं कदाचित ते चुकीही असेल पण सासुराच्या आश्रमाचे जे मठाधिपती आहे त्यांनी आपण वृद्ध झालेलो आहोत आणि मठ चालवण्यासाठी कोणीतरी उत्तराधिकारी असला पाहिजे असं म्हणून नूतन जो उत्तराधिकारी आहेत त्यांच्या घरी जाऊन तीन चार पाच वेळेला जाऊन आग्रह करून समारंभाने त्यांना बसवलेलं आहे आणि समारंभपूर्वक उत्तराधिकारी म्हणून त्यांना काय दाखल केलेला आहे तेव्हा तो बय झालेल्या महंताने सगळा कारभार मोठ्या मनाने प्रेमाने त्यांच्याकडे द्यायला पाहिजे होता त्यांना सोपवायला पाहिजे होता आणि त्यांना वाव हो हो दिला पाहिजे होता आणि आपला आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर ठेवायला पाहिजे होता पण हे काही केलं नाही त्यांनी केलं नाही कारभारही त्यांनी नूतन उत्तराधिकाराच्या हातामध्ये दिला नाही त्यांच्या भूतकालीन वागण्याविषयी लोकांच्या मनामध्ये काही वेळ नाही पण सध्या वार्धक्य अवस्थांमध्ये जे ते वागत आहेत दशातर्न गोष्टी करत त्याच्याविषयी सासुऱ्याच्या भक्तमंडळीमध्ये नाराजी आहे सासुराच्या भक्त मध्ये त्यांनी केलेल्या गोष्टीविषयी मतभेद आहेत हे मतभेद खरं म्हणजे सगळ्या लोकांना बसवून हे करून मिटवले पाहिजे ते कोर्टापर्यंत कचेऱ्यापर्यंत धर्मदाय आयुक्तापर्यंत जायला नाही पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने जर उत्तराधिकारी समारंभपूर्वक नेमलेला असेल आणि तो अधिकारी कुठल्याही तऱ्हेने कमी प्रतीचा नसताना सगळ्या गोष्टीमध्ये योग्य असणारा आणि तो आश्रम म्हणतो मठ व्यवस्थित चालू शकवेल अशा तऱ्हेने शिकला सवरलेला कीर्तन प्रवचन करता येणारा असं असताना तुम्ही त्यांच्या हातामध्ये पटकन मोठ्या मनाने अहंकार बाजूला ठेवून दुस्वास न करता कारभार देत नाही आहेत याच्यामध्ये जो मठाच्या जवळ जो जी माया येत असते त्या मायावरचा जो आपला अधिकार इतक्या वर्षापासून जमवलेला आहे माणसं स्वतः सोडायला तयार नसतात हेच याचं कारण आहे वास्तविक मठाच्या ठिकाणी मठ हे काही राजकीय पक्ष नाहीत ज्या ठिकाणी तुमची संबंधित तुमच्या नात्या गोत्यातली माणसं तुमच्या जागेवर नेमावीत हे काय योग्य वाटत नाही पण तुम्ही स्वतः मागणी करून बोलावून घरी जाऊन समारंभपूर्वक जाहीर करून ज्याला बसवलेलं आहे त्याच्या हातात मोठ्या मनाने कारभार दिला पाहिजे आणि हे प्रकरण पूर्णपणे मिटवलं पाहिजे असा असं माझ्यासारख्या तटस्थ माणसाला वाटत आहे त्या उत्तराधिकाऱ्याला गावातल्या लोकांचा पाठिंबा आहे आणि तुमच्याविषयी अनेक आक्षेप लोकांचे आहेत आणि तशासाठी गावातली मंडळी कलेक्टरच्या समोर उपोषणाला सुद्धा बसलेली होती त्याच्याविषयी काय प्रशासक वगैरे नेमलाय की नाही नेमलाय मला माहित नाही पण अशा काहीतरी गोष्टी घडल्यात आणि त्याचा काहीतरी तो निर्णय होईल पण सार्वजनिक धर्म व्यवस्थेमध्ये सरकारी अधिकाऱ्यांना ढवळाढवळ दवल करू देण्यापेक्षा आपण मोठ्या मनाने लोकांच्या सहभागाने लोकांच्या मताने काही व्यवस्था निर्माण केलं तर ते उत्तम होईल असं माझ्यासारख्या माझ्यासारख्या माणसाला वाटत आहे नारायणगडा विषय सुद्धा बघितलं जे आम्ही ऐकतोय ते कदाचित चु, चुकीचं असेल एकच बाजूचं असेल कसंही असेल जे कानावर ऐकू येत आहे जे बोललं जात आहे जे दिसत आहे लोक सांगत त्याच्यावरून आम्ही करतोय आणि काय कोणाचाही अपमान करण्याच्या दृष्टीने आम्ही बोलत नाही आहोत नारायणगडावर जो काही नेमला गेलेला आहे उत्तराधिकारी हा उत्तराधिकारी नारायणगडाच्या महंतांनी आणि ट्रस्ट कमिटीच्या लोकांनी तिथे नेमलेला आहे हा अधिकार बरोबर आहे ही गोष्ट मान्य आहे की हा अधिकार याच्याविषयी उत्तराधिकाऱ्याचा निर्णय हा पूर्व महंतानी आणि ट्रस्ट कमिटीच्या लोकांनीच करायचा असतो ही गोष्ट बिलकुल मान्य आहे याच्याविषयी कुठलेही मतभेद नाही पण जे पंचक्रोशी मधील आणि जवळचे जे आश्रमाच्या जवळची जी गावं आहेत आणि त्याच्यामधील जी भक्त आहेत ती त्यांचं म्हणणं बिचारात घ्यायचं का नाही घ्यायचं आश्रम हे भक्तावर चालत असतात ता आणि भक्तांच्या सेवेवरच चालत असतात बाहेरून येणारे धनदाते असतील आणखी असतील पण आश्रमाच्या सहवासामध्ये असणारी जी काही विशिष्ट गावं असतात जी पूर्णपणे आश्रम रूपच झालेली असतात आणि आश्रमाच्या प्रत्येक कार्यक्रमाला आश्रमाच्या प्रत्येक संकटाच्या वेळेला आश्रमाच्या प्रत्येक सेवेच्या वेळेला आश्रमाच्या प्रत्येक कामाच्या वेळेला आश्रमाच्या अडीनडीच्या वेळेला सगळं जी मंडळी धावून जातात त्यांना तुम्ही बारीक सारीक सगळ्या कामासाठी बोलवत असताना अशा माणसांचा विचार तुम्ही घेत नाही तर हेच नारायणगडाच्या भक्तांचं गारण आहे आम्ही कधी तुम्हाला विरोधी गेलो नाही आमची तुमच्यावर पूर्णपणे श्रद्धा आहे पण या नवीन उत्तराधिकाऱ्याविषयी आम्हाला त्या गादीला योग्य आहे अश्या तऱ्हेने वाटत नाही त्यांचं वागणं चालणं बोलणं व्यवहार ज्ञान या सगळ्या गोष्टी आम्हाला योग्य वाटत नाही ज्या गादीच्या योग्य अधिकाराविषयी वाटत नाही हे भक्तांचं मत आहे ते त्यांचं मत असू शकतं पण पन... आश्रम आणि मठ या लोकांनी भक्तांचा विचार करायचा असतो की नसतो ही नवी गोष्ट या दोन प्रकरणाच्या निमित्ताने पुढे आलेली आहे आणि मला वाटत माझ्या दृष्टीने असं वाटतं की भक्तांच्या मंडळीचा विचार जरूर करायला पाहिजे भक्तांच्या म्हणण्यामध्ये खरे खोटपणा आहे तिथे राजकीय आकसामधून काही बोलत आहेत की कोणाच्या बाहेरच्या प्रेरणेने बोलत आहेत याचा विचार न करता भक्तांचं म्हणणं हे आहे की अजूनपर्यंत आश्रमाचा मठाचा अधिकारी हा परंपरेने आलेला आहे आणि प्रत्येक वेळेला तो वेगवेगळा असतो म्हणजे राजकीय पक्षामध्ये कोणीतरी एखादा काढतो आणि त्याचा अध्यक्ष तो म्हातारा झाल्यानंतर त्याचा मुलगाच बनतो असं काही मठाच्या ठिकाणी होऊ शकत नाही आणि होऊ नये पूर्वी जशी परंपरा आहे की मठाधिपचे मठाधिपतीच्या नात्या गोत्यामधलं कोणी असता कामा नाही मठाचं चा कार्य चांगल्या तऱ्हेने चालू शकेल अशा तऱ्हेने उत्तम ज्ञान क्रिया कलाप आचरण हे सगळं असणारा मठाला बदनाम न होऊ देणारा आणि मठाचा भौतिक विकास आणि धर्म धर्मप्रसाराचं पर्चारा, काम करणारा असा कोणी अधिकारी तुम्ही बसवा तुमच्या योग्यतेप्रमाणे तुम्हाला वाटत असेल त्याच्याप्रमाणे पण ही नवी परंपरा तुम्ही काढू नका मठाधिकारी आहेत त्यांच्या नात्यामधलाच कोणीतरी उत्तराधिकारी बनवायचा मग त्याने सुद्धा तीच परंपरा चालू ठेवून त्याच्याच नात्या संबंधामधला कोणी उत्तराधिकारी बसवायचं म्हातारी मेलेचं दुःख नाही पण काळ सोकावतो अशा तऱ्हेने भक्तांचं म्हणणं आहे जे आम्ही ऐकतोय त्याच्यावर भक्तांचा विचार करायचा का नाही करायचा हे पूर्णपणे मठाधिकाऱ्यावरच असतं मठाधिपतीवरच असत केला तर भक्तांचं सहकार्य मिळेल नाही केलं तर भक्तांच्या मनामध्ये हा रोष राहील आणि रोष हा रोष पुढे अग्निरोप सुद्धा होऊ शकतो तेव्हा हा आपण विचार सगळ्या लोकांच्या समक्ष एकदा मला अगदी हात जोडून पाया पाया पडून विनंती करायची की अशी बा होऊ देऊ नका असे उघड वाद विवाद होऊ देऊ नका सगळ्या मंडईना बोलून घ्या त्यांचे म्हणणे काय ऐकून घ्या आणि त्यांच्या मनाप्रमाणे बदल करता आला करता येत असेल तर करावा सर्वांच्या एकमताने झाला कोणाला आपल्या मठाला योग्य असेल मठाच्या कीर्तीला योग्य असेल असा अधिकारी बसवण्याचा प्रयत्न ट्रस्ट कमिटी आणि मठाधिपती पूर्व मठाधिपती यांनी केलं तर बरं होईल कारण आश्रम हे केवळ आणि केवळ भक्तच चालवत असतात आश्रम हे साधू संतांना गरज नसतात भक्तांसाठीच असतात आणि भक्तच चालवत असतात असं माझं ठाम मत आहे जरी त्याचा संचालन कोणी साधू संन्यासी किंवा कोणी महापुरुष करत असला त्या आश्रम हे भक्ताचेच असतात भक्तांनीच चालवले असतात भक्तांच्या सेवेमुळेच चालत असतात कुठेही जा तुम्ही कसंही जा भक्तांच्या मताला मान दिला पाहिजे अशा मताचा मी आहे मी हात जोडून सगळ्या संबंधितांना विनंती करतोय की हा वाद लवकरात लवकर तुम्ही मिटवा कोणाच्याही मनामध्ये मन कलुषित होऊ नये कोणाच्याही मनामध्ये रोष होऊ नये कोणाच्याही मना कोणालाही हिन लेखू नये कोणाचाही अपमान करू नये आणि सगळ्यांनी बसून एकत्र बसून एकमेकाच्या विचाराने एकमेकाचे विचार समजून घेऊन हा वाद लवकरात लवकर मेटवावा त्याला वाढू देऊ नये वाढल्याने द्वेषाने द्वेष द्वेषाने द्वेष जातीयवाद आणखी अनेक राजकारण हे सगळे गोष्टी वरवर यायला लागतात भडकायला लागतात वातावरण खराब होतं भक्ताच्या मनामध्ये अशा तऱ्हेने विचार यायला लागतात बघा आम्ही भांडतो त्यावेळेला आम्हाला हे समजावायला सांगतात आणि आता, ही बाद बाद आता हे स्वतःच भांडायला लागलेले आहेत वादविवाद करायला लागलेले आहेत याच्यामुळे नास्तिकांची पोळी पिकते नास्तिक लोकांचंच काय होतं फावतं आणि नास्तिक मंडळीच पत्रकारांना आताशी धरून आणि हे करून एकूणच धर्मसंस्थेला बदनाम करतायत आणि त्याची मला खेद होतोय तिसरी गोष्ट मी तुमच्यासमोर सांगतो आहे बेळगाव म्हणजे का कर्नाटकमध्ये बेळगावच्या एका गावात आश्रमामध्ये एका स्वामीच्या आश्रमामध्ये रात्रीच्या वेळेला दहा साडे दहाच्या सुमाराला एक स्त्री तिच्या मुलीला घेऊन आल। आली कशासाठी आली का आली याच्याविषयी आपण काही बोलू शकत नाही पण आली अशा वेळेला ही गोष्ट बाहेरच्या लोका लोकांनी गावातल्या लोकांनी पाहिली आणि ह्या पाहून त्या लोकांनी जाब विचारला त्या लोकांनी सगळ्या गावातल्या लोकांना बोलावलं त्या ठिकाणी विचारणा झाली सगळी झाली लोकांचा राग भयंकर होता पोलीस आले आणि त्या पोलिसांनी जसं तसं त्या महंताला बाहेर काढलं आत्ताच्या आत्ता त्याने आश्रम चढून निघून जावं असं गावाच्या आश्रमाच्या भक्तांचं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे त्या भक्ताला जावा लागलं खरं काय खोटं काय जी बातमी आली आहे त्याप्रमाणे मी बोलतोय या तिन्ही प्रकरणामध्ये जे या त्या संबंधित मठांचे जे कोणी सेवा करणारे सेवक भक्त अभिमानी श्रद्धावंत जी मंडळी आहेत त्यांचा राग आपणाला नजर लाई हा जो राग आहे हे असं पूर्वीची मंडळी हे सगळं खपून घ्यायची पण आज जी सामाजिक माध्यम निर्माण झालेली आहेत या सामाजिक माध्यमामधून माध्यमा कोणी आपल्या मोबाईल वरून काही आपली अभिव्यक्ती जगासमोर मांडू शकतो आणि याच्याविषयी ही अभिव्यक्ती मांडण्याचं जे हत्यार सामान्य जनतेजवळ आलेलं आहे त्याच्यामुळे भक्त हे केवळ आपल्यामुळे चुळबुळत राहणार नाहीत किंवा आपल्या मनामध्ये घुसमटत राहणार नाही ते आपणाला अभिव्यक्त करणार आहेत हे सगळ्या संबंधितांनी जाणून घ्यावं असं मला वाटत आहे आणि जुनी मंडळी हे सगळं सहन करून घ्यायची पण नवा जो तरुण आणि सुशिक्षित भक्त वर्ग आहे ह्यांचे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच वागणिक वागणुकीवर बारीक लक्ष असणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना मान्यतेच्या विरुद्ध काही असं वावग दिसलं तर ते अभिव्यक्त होणार आहेत आणि कदाचित ते सामुदायिक ऋचीने सुद्धा अभिव्यक्त होतील तेव्हा या सगळ्याच मठांचं नियंत्रण करणाऱ्या महंत मठाधिपती या सगळ्या लोकांनाच माझ हात जोडून सांगणं आहे आता जुने दिवस गेलेले आहेत की हम करेसो कायदा किंवा मी सांगेन ते तुम्हाला ऐकलं पाहिजे नाही तर मी तुम्हाला शाप देईन तुमचं अकल्याण होईल वगैरे वगैरे अशा भीती दाखवण्याच्या गोष्टी त्या काळ संपलेल्या आणि ही नवी जागृती येत आहे ही नवी जागृती चांगली आहे का वाईट आहे ही वेगळी गोष्ट आहे पण माझ्या दृष्टीने जागृतीच स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतय माझं मत कदाचित तुम्हाला पट पटणार नाही पण भक्तांची ही जी जागृती आहे हा भक्तांची ही जागृती आपल्या सगळ्यावरच्या धर्मप्रमुखावरच्या एक अंकुश आहे असं मला वाटतंय आणि ह्या हा जो अंकुश आहे हा आपणाला काही गैर गोष्टी करण्यापासून वाचवेल असं मला वाटत आहे लोकशाहीचा जमाना आहे जनतेला आपलं मत असतं आणि जनतेला आपलं मत आपला आग्रह सांगण्याचं स्वातंत्र्य असतं आणि ते सांगण्यासाठी आजची तरुण पिढी आणि लोक तयार आहेत आणि त्यांना मदत करणारे त्यांच्या पाठीमागे लोक वेगवेगळ्या आ तरण राजकीय मतभेद असल्यामुळे त्यांना करणारे लोक असतातच याच्यामध्ये चांगली गोष्ट काय वाईट गोष्ट काय जी काही काळाच का काही कालांतर झाल्यानंतरच आपल्याला समजून येते तात्कालिक आपण जे मत बन बनवतो जे तात्पुरतं आपल्यासमोर जे काय येत आहे त्याच्यावरूनच आपलं मत बनवतो किंवा सगळ्यांची लोकांच्या ह्याच्या सांगण्यावरून मी हा व्हिडिओ बनवतो आहे ह्याच्यामध्ये काही चुकीचं देखील असण्याची शक्यता आहे आणि काही लोकांच्या मी समतोलपणे बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे तरीही कोणाला काही लागत असेल तर मी त्याच्याबद्दल क्षमा मागतो पण परत पर एकदा माझा आग्रहाचं विनंती आहे की परमार्थाच्या क्षेत्रामध्ये धर्माच्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारची वाद उभी राहू नये अहंकारामुळे लोहामुळे mm -hmm. किंवा संबंधितांच्या मायेमुळे नातेवाईकांच्या मायेमुळे किंवा आणखी इतर कोणामुळे राहू नयेत धर्मक्षेत्र हे विशुद्ध शुद्ध निर्मळ राहिलं पाहिजे लोकांच्या श्रद्धेवर विघात होता का नये एवढीच माझं मत आहे हरिओम